मला असं वाटतं असं होणार आहे की एका दिवसा माझं नसेल मी म्हणेन शी मला नाही बोलवलं आज तुम्ही, असं होणार आहे.
आता ह्यांच्याबरोबर काम करून रोज हळूहळू मी काढून घेणार आहे की at the age of eighty how do you age gracefully आणि इतकी एनर्जी. <laughs>
ती एवढीशीच आहे, ती आत्ता पंधरा सोळा वर्षाचीच आहे.
कांताबेन.
मला असं नव्हतं वाटलं की कुठेतरी एवढीच आहे, छोटासा रोल आहे, एक आठ दिवसाचं पण काम नाही आहे, पण I think लोकांनी डोक्यावर घेतलं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वीण दोघांतलीही तुटेना ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि मगासपासून अ, मी इथे आली आहे खरं तर ताजला आणि आज त्यांचं लॉन्च झालं आहे आणि ज्या महिला एकत्र आल्यावर नुसता हशा पिकतोय ना, अशा सगळ्या सुंदर महिला माझ्यासोबत आहे. कशा आहात?
<laughs> एकदम मस्त.
Yes, मी जे म्हणाली ना आताच की तिथे आम्ही बघतोय की नुसतं हसू येतंय, नुसतं हसू येतंय, तुमचा बॉन्ड इतका खरं छान वाटतं. मला पहिले हेच जाणून घ्यायचं आहे, सेटवरचा पहिला दिवस आणि सगळे एकत्र आले आणि आता जो बॉन्ड एवढ्या दिवसात झालाय, किती जास्त बॉन्ड हा सगळा जुळून आलाय सगळा?
ॲक्च्युली खरं म्हटलं तर सगळे काही एकमेकांच्या ओळखीचे नव्हते. म्हणजे माझ्यासाठी तरी I think Kishori, Subodh आणि अ, अ, तेजू सोडून असं मी कोणाला, मला असं वाटतं भारती, भारतीला पण भेटले होते, पण नाही तसं खूप जणांना भेटले असं नाही.
आधी
पण कधी कधी असं होतं ना की आपण अ, एकदम असं वाटतच नाही आपल्याला की आपण पहिल्यांदा भेटतोय. अ, त्याच्यामध्ये म्हणजे गिव्ह अँड टेक असतं, दोन्हीकडनं असतं. आणि मला असं वाटतं की अ, उगीचच लोकं मला काहीतरी असं वाटत असेल ना, बापरे एवढी एवढ्या वयाची बाई, म्हातारी बाई अशी, अ, किंवा एवढे वर्ष काम करणारी, त्याला मला स्वतः जाऊन बोलायला आवडतं लोकांशी आधी. आणि बेसिकली मला चांगली लोकं भेटतात, चांगली आवडतात. आणि हे तर काय आता कुटुंबच झाले, म्हणजे आम्ही तर वाट बघतो की सगळ्यांची एकत्र कामं सेटवर कधी सुरू होतील, कारण अशी तुरळक तुरळक झालेत कामं इथे. आणि अ, दिग्दर्शक चांगले आहेत, प्रोड्युसर चांगले आहेत, सगळी टीम चांगली आहे, त्याच्यामुळे वी आर जस्ट वेटिंग. मला असं वाटतं असं होणार आहे की एका दिवसा माझं नसेल मी म्हणेन शी मला नाही बोलवलं आज तुम्ही, असं होणार आहे, असं होणार आहे हिचं तर.
असं प्रत्येकाचंच म्हणजे प्रत्येकाचंच होणार आहे असं.
हो, हो ना, असं होणार आहे.
आता रादर आमचा इतका चांगला बॉन्ड आहे असा ह्यांच्याशी सुद्धा, की आमचं ह्यांच्या फॅमिलीमध्ये म्हणजे ह्या कधी येणार, आपण सगळे एकत्र कधी येणार आहोत, आपण सगळे एकत्र, असं आत्ताच चाललंय.
या ना. पण एका कंपाऊंडमध्येच आहे ना आपलं, ते बरं आहे, ते बरं आहे, ते बरं आहे.
एका कंपाऊंडमध्येच आह- आहो म्हणजे म्हणजे त्यांचंही घर आणि आमचं घर शेजारी शेजारी आहे आणि हिचं पण आसपासच आहे.
घरं घरं ते बरं, सेट नाही वेगळं.
पण आमचं असं आहे की एकत्र करूया ना काहीतरी सीन, एकत्र आले पाहिजेत सीन, असं असं होतंय.
एका कुटुंबातून परत पुन्हा दुसऱ्या कुटुंबात आला,
आम्ही जास्त
येस.
बॉन्ड आता किती स्ट्रॉंग अजून झालाय.
पहिल्या दिवशी अ, भारतीताई आली आणि अ, राज पण मला दिसला, तेव्हा मी त्याला म्हटलं तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय तुला, म्हणजे याला तर राजच म्हणायचं का काय म्हणायचं? मी चुकून भारतीताई किंवा मी आजी वगैरे पण बोलू शकते सीनमध्ये. अशी खूप ओळखीची लोकं आहेत, त्यांना मागच्या मालिकेतल्या नावांनी वगैरे मी हाक मारू शकते. चूक माझ्याकडनं ही चूक होऊ शकते, कारण अ, बरीच लोकं अशी आहेत की ज्यांच्याबरोबर खूप वेळा काम केलेलं आहे, म्हणजे ऑन स्क्रीन आणि बॅकस्टेज पण, बॅकस्टेज सॉरी नाटकात गेले मी, <laughs> ऑफ स्क्रीन पण अशी लोकं आहेत ज्यांच्याबरोबर मी खूप वेळा काम केलेलं आहे. चॅनल पण तोच आहे, त्यामुळे फक्त कॅरेक्टर वेगळं आहे, माणसं तीच आहेत. थोडी काही नवीन नवीन, जसं मी I got an opportunity to work with her and आता ह्यांच्याबरोबर काम करून रोज हळूहळू मी काढून घेणार आहे की at the age of eighty how do you age gracefully आणि इतकी एनर्जी <laughs> इतकी एनर्जी आणि अ, इतका उत्साह कुठून कसा आणायचा, या टिप्स डेफिनेटली या शोमधून जर काही टेकअवे असतील तर हा टेकअवे माझा असणार आहे.
होय. सांगितलं नाही, सांगितलं नाही.
म्हणजे आम्हाला इतकं मजा वाटते ना, की जरी आमचं अ, zee marathi चॅनल जरी एक असलं ना, तरी माणसं वेगवेगळी आम्हाला भेटली आहेत. म्हणजे किशोरी, मी, आम्ही तर एकमेकांना ओळखतोच. हिने आणि मी जवळजवळ चार सीरियल एकत्र केले आणि मला सगळ्यात मोठा आनंद झाला जेव्हा सुलभाताईंना पाहिलं.
चार.
म्हटलं सुलभाताई, अरे क्या बात है! ज्यांना आपण इतकं बघत आलेलो आहोत, ज्यांच्याकडनं बरंच काही शिकत आलेलो आहोत आणि ती एवढीशीच आहे. ती आत्ता पंधरा सोळा वर्षाचीच आहे. मला वाटलं मोठी आहे.
ते एटी आहे ना, त्याच्यातलं आपण एटच साऊंड करायचं, ई साऊंड नाही करायचं.
काढून टाकूया. काय
पुढे.
She is eight eight years old.
काय प्रेरणा मिळते, किती प्रेरणा, म्हणजे त्या ज्या पद्धतीने चालतात, नाही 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 ज्या पद्धतीने त्या चालतात, हसतात, बोलतात, हे घेण्यासारखं आहे.
आता त्या सिरियल बद्दल बोला, माझ्याबद्दल नाही.
हे घेण्यासारखं आहे. मग म्हणजे इतकं बरं वाटतं ना आणि त्यामुळे काय होतं, वातावरण चांगलं राहतं आणि त्या इतकं प्रयत्न करतात. आम्ही सगळीजण वातावरण एकदम पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करतच असतो आणि डेफिनेटली पॉझिटिव्हच राहणार आहे वातावरण. जरी आम्ही इकडनं तिकडे अशा उड्या मारल्या तरी देखील माणूस म्हणून आम्ही एकत्रच राहणार आहोत आणि मजा येणार आहे.
वीण दोघातली ही तुटेना नाहीये, ही वीण
हो, आम्ही वेळ सगळ्यातली आहे,
सगळ्यात
सगळ्यातली ही तुटेना असं आहे.
येस.
उलट जास्त घट्ट.
हो, पण डेफिनेटली पॉझिटिव्ह वातावरणात काही निगेटिव्ह शेड्स पण आहेत.
जास्त घट्ट होणार आहे.
सो पहिल्यांदा असं करताना ताईच्या तरी आम्ही फार थोड्याफार अशा पाहिल्यात, पण भारती ताईची तर पहिल्यांदा एवढी अशी, ते काय सांगणार आहेत?
Negative, I am excited.
अरे निगेटिव्ह म्हणजे मी खरंच सांगते, मी अगदी नुकताच एक इंटरव्ह्यू देताना म्हटलं होतं की निगेटिव्ह काम करणं हे खूप मोठं चॅलेंजिंग असतं. ते मला आता कळतंय. म्हणजे किशोरी कसं काम करत असेल, म्हणजे काय असतं ते. मग मा-, मी थंडच पडते असं काम करताना. मग मला चंदू सर, भारतीताई स्वभावाच्या विरुद्ध आहे, स्वभावाच्या विरुद्ध आहे. म्हणजे स्वभावाच्या विरुद्ध म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तू जे कॅरेक्टर्स केलेले आहेस आतापर्यंत त्याच्या विरुद्ध आहे. हा भारतीताई मूड, भारतीताई मूड. मग मी अशी मूड, आणि मग मी आधी ना डायलॉग पाठ करते, जे कधी आयुष्यात आपण केलं नव्हतं ग, जे यायचं, पण आता ते पाठ करते आणि नंतर मग मूड घेते, अरे करायचं आपल्याला. मग जरा वे-, वेळ लागतोय मला, पण मला असं वाटतं की प्रेक्षक मला आपलेसे करतील. अं, बघूया कसं काय आहे ते. तुमचा आशीर्वाद असेल. <laughs> तुम्ही खूप केलेलं आहे म्हणजे ऍक्च्युली तेवढं नाही.
आणि त्यांची काय बिशात, त्यांची काय बिशात तुला नाही करणारच बाई तू.
अरे काय केलं, केवढं असतं ते, शिवधनुष्य असतं अगं ते, ते त्याच्यात पडल्यानंतर कळतं.
येस
ते मी आता पडले तर मी let's see, let's hope for the best.
yes पण ताईला पहिल्यांदा असं पाहताना कसं वाटलं ग?
मी पाहिलं होतं ऑलरेडी तिला तसं, मी माझ्या इमॅजिनेशन मध्ये तसं नाही ग,
कधी पाहिलं होतं?
इमॅजिनेशन मध्ये
माझ्या इमॅजिनेशन मध्ये मी भारती ताईला निगेटिव्ह कॅरेक्टर करते भारती ताई असं मी बघितलं होतं.
ही बोलली होती की तिने तिने आणि इच्छा पण प्रकट केली होती की भारतीताई तू एकदा निगेटिव्ह कॅरेक्टर करावं अशी माझी फार इच्छा आहे. एवढ्या लवकर पूर्ण होईल वाटलं नव्हतं यार.
हो, दोन महिन्यांपूर्वी मी तिला बोलले.
तिने मनापासून इच्छा केलेली.
हो.
हो बघ ना,
ऍक्टिंग करायचा चान्स मिळाला तुला, म्हणजे तू नेहमी असं तुला नाही दाखवायचं तुला
हो.
हो ऍक्टिंग करायची, ऍक्टिंग करायची, ऍक्टिंग करायची.
आता हम्म.
येस, पण किशोरीताई या वेळेस काय वेगळेपण असणार आहे या भूमिकेत?
जसं मगाशी आम्ही ऐकलं की दिग्दर्शक सर म्हणाले की तिला शब्दाबाहेर पण आम्ही जाऊ देत नाहीये.
नाही, हां, कारण का माझं कसं आहे, थोडंसं मी वन अप करायला माझ्या ह्यानी प्रयत्न करते. म्हणजे थोडंसं, पण ते म्हणतात, "नको, नको, नको. आपल्याला ते करायचंय." म्हणजे जे आत्तापर्यंत तुम्ही जे वॅम्प करत होता, म्हणजे जितके कॅरेक्टर्स तुम्ही वॅम्पचे केले ते न करता हे वेगळं करायचंय जरा.
तशी नाही. गोड-गोड आहे ना वरनं ती वरनं.
तर त्यामुळे ती खूप वरून गोड-गोड आहे, पण ती दाखवत नाहीये.
शूड आहे.
फक्त ती तिच्या स्वतःच्या मुलाबरोबर असताना तिचे खरे रंग दिसतात, पण बाकी शी is very sweet.
हं.
आणि समरवर खूप जास्त प्रेम आहे.
खूप जास्त प्रेम आहे तिचं.
आहे की दाखवते माहीत नाही.
<laughs> म्हणजे आजी थोडीफार ओळखून आहे, पण आजीचा स्वभाव इतका हे आहे ना, चांगला आहे, की ती पण हां, ठीक आहे.
पण अ, मी ओळखून आहे, थोडीशी ओळखून आहे. हां, ठीक.
तिला इतकं इतकी वाईट असेल हे माहीत नाहीये.
अशी मार
येस.
ती वाईट बाई आहे हे तिला आजीला पण माहीत नाहीये.
किंवा मी दाखवत नाही.
पण हां, हां.
ॲक्चुअली मी दाखवत नाही मला असं वाटतं. माहिती असली तरी मी दाखवत नाही कशी आहे, मला माहिती आहे.
<laughs> हां, पण तिला असं आहे, की नाही अ, इतकी तर कोण वाईट नसणार, पण ही जरा येडी आहे थोडीशी, असं येडा बनून पेढा खाणारी आहे.
हां.
शहाणी म्हणजे असतात ना अतिशहाण्या तशी आहे.
हां.
म्हणून ती मला प्रत्येक वेळेला टोकत असते.
हं.
असं आहे.
पण या भूमिकेचा कधीतरी आजी फायदा घेणार आहेत का?
अ, मला असं वाटत नाही किंवा फायदा जरी घेतला तरी तो वेगळ्या तऱ्हेनेच घेईल आजी. कारण माझ्या पिंट्यासाठी सगळं चांगलं झालं पाहिजे. बाकी मग काही नाही. हां.
माझी पिंट्या नाव हुकलंय बाई.
ओ, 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 ओ.
पण मला हेच ऐकायचं की जेव्हा पिंट्या असं नाव सुबोध दादाला पडलं तेव्हा किती म्हणजे ते होतं ना की सगळ्यांना कळालं की आता याला पिंट्या म्हणायचंय, तेव्हा कसं होतं सगळं?
हे पिंट्या, पिंट्या.
असं झालंय सेटवर?
अजून तरी नाही झालंय, आताशी सुरुवात आहे.
हां, आता सगळ्यांची सुरुवातच आहे ना.
येस.
एक एक दोन सीन झाले असतील जिथे पिंट्या हे अ, कानावर पडलंय.
पण ऑकवर्ड होतंय ना तो.
आणि हां.
ऑकवर्ड हो, म्हणजे डेफिनेटली सुबोध भावेला कोणतरी पिंट्या असं म्हणतंय तर ते होणारच थोडंसं वियर्ड, पण तेच हवं आणि तीच मजा येणार आहे. अ, त्याचंही कॅरेक्टर अतिशय वेगळं आहे आणि अ, सुबोध बरोबर मी तिसरं प्रोजेक्ट करते. मी अ, ढोलकीच्या तालावरमध्ये कंटेस्टंट होते जिथे तो अँकर होता. अ, नमुने नावाचा एक शो केला होता सब टी व्हीचा हिंदी, त्यात तो माझ्यावर लाईन मारतो वगैरे असे सीन्स होते. इथे पण तो मला डार्लिंग म्हणतोय. तर अ, मला असं वाटतंय because of that की कदाचित हे ही पण केमिस्ट्री तशी वर्क होईल. I am his I am playing his best friend here. आणि मला ना खूप रिलॅक्स वाटते खरं तर या मालिकेमध्ये, कारण फॉर अ चेंज मी कुठलंही असं काय म्हणतात इंटेन्स कॅरेक्टर करत नाही आहे, नायदर पॉझिटिव्ह अतिशय किंवा निगेटिव्ह असं नाही आहे.
पण तू ते पण मस्त नेशील. I know Jenny very well. I know Jenny.
<laughs> तर हा जेनीची जरा पुण्याई लाभली तर अ, हे कॅरेक्टर अजून जेनीसारखंच छान करता येईल असं मला वाटतंय. मी प्रयत्न करत राहीन आणि मला रिलॅक्स वाटते बेसिकली कुठल्याच फॅमिलीमध्ये नसल्यामुळे. तर एक मैत्रीण म्हणून मला जितकं माझी एक मैत्रिणीची साईड शर्मिलाची थोडी माझ्या कॅरेक्टरमध्ये घालता आली तर तो एक प्रयत्न करेन.
येस, पण आजींचं किती पिंट्यावर प्रेम आहे?
आजींचं तसं पण ना माझं सगळ्या नातवंडांवर काय सगळ्या सुनांवर सगळ्यांवरच प्रेम असतं असं. त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त त्या पिंट्याला असं वाटतं मी एवढा मोठा आहे आणि मी काय असं करते. मग तो सारखा म्हणतो, अगं मी लहान आहे. मी म्हणते "अं, माझ्या एवढा मोठा नाहीस ना, हां म्हणजे लहानच आहेस. जसं आजीला नातवंड लहानच वाटतात, ती किती मोठी झाली तरी तसंच आहे ते खरं म्हटलं तर.
पण सुलभाताईंचं एक जर्नी आहे पूर्ण वेगळीपणाने. मी विचारलं की एक भूमिका जी त्यांची खूप आवडते.
लाईफलाईन.
लाईफलाईन.
मी मगाशीच एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं, <laughs> ते मला परत म्हणावं लागेल आता इथे तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी म्हणणार आहे, हे कांताबेन.
धरा धरा मी पडीन, धरा मी पडीन.
येस, पण त्या कांताबाईंची मला एक आठवण ऐकायची आहे. ती आठवण कोणती असेल?
अ, आठवण माझी म्हणजे पहिल्याच शॉटची खूपच चांगली आहे. ॲक्चुअली तसं यश जोहरना म्हणजे माझा मुलगा कॅमेरामॅन आहे, त्यांनी यश जोहरचं पिक्चर वगैरे केले, त्याच्यामुळे यश जोहरना वगैरे तसं मी ओळखत होते. पण अ, हिरू जोहर त्यांची बायको त्या बसल्या होत्या. तुमचा मला शॉट बघायचा आहे, पहिला शॉट, आणि पहिला शॉट ह्या दोघांबरोबरच होता, शाहरुख आणि सैफ. तर शाहरुखला पण त्याची थोडीशी माझ्या मुलामुळेच मी ओळखत होते. पण मुख्य म्हणजे ते दोघं इतके केअरिंग आणि स्पेशली शाहरुख इतका केअरिंग होता, म्हणजे आंटी रिहर्सलला नाही बसणार, म्हणजे फक्त दुसरं कोणतरी करेल, मग त्यांना सारखं उठायला बसायला नको किंवा वाकायला नको, उगीचच. कारण त्यावेळेला मी एवढं नव्हतं, म्हणजे आणखीन कमी होतं माझं वय त्यावेळेला. बट the whole आणि करणला ओळखतच होते मी आधीपासून. आणि निखिल जो डायरेक्टर होता तो घरी येऊन त्यांनी सगळं स्क्रिप्ट सांगितलं होतं आणि सांगितलं तुमच्यासाठी हा लिहिला रोल, म्हणजे असं. म्हणजे मी तेव्हा शिकवत होते म्हटलं तर माझं डेट्स जुळत नव्हत्या खऱ्या, म्हणजे आधी त्यांनी तीन आठवडे घेतले होते, न्यूयॉर्कला शूटिंग होतं, मग एक आठवडा घेतलं. पण म्हणजे माझ्या ह्यांनी त्यांनी सगळं सांभाळून माझं हे करून आणि त्यांनी इतकं कौतुक अ, केलं त्या ह्याचं, आणि त्याच्यामुळे मला असं खूप चांगलं वाटलं की असं वाटलं नाही की बाबा हिंदी इंडस्ट्रीमध्ये म्हणजे, आणि मला खरं सांगू का असं वाटलं नव्हतं एवढा मोठा तो रोल खूप असा गाजेल असं. कारण एक तर त्याच्यामध्ये लोकं काय काय म्हणजे कॅरेक्टर आर्टिस्ट कोण कोण होते त्याच्यामध्ये, सगळ्याच होत्या ना, मोठ्या मोठ्याच होत्या की नाही. म्हणजे अ, त्याच्यामुळे मला असं नव्हतं वाटलं की कुठेतरी एवढीच आहे, छोटासा रोल आहे, एक आठ दिवसाचं पण काम नाहीये. पण I think लोकांनी डोक्यावर घेतलं.
नाही, ते तू तसं केलंस म्हणून लोकांनी डोक्यावर घेतलं.
हो, अर्थात, अर्थात, अर्थात.
हो, पण मला आता असं वाटतं की हा बॉन्ड असाच राहू दे आणि हे एकत्र कुटुंब लवकरच येऊ दे असं तुम्हालाही वाटतंय ना?
असाच राहणार आहे.
असंच पूर्ण कुटुंब.
ही वीण अशीच राहणार.
येस.
घट्ट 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 होत जाणार.
तू कधी पण सेटवर आलीस ना, तुला ही पॉझिटिव्ह वाईब्स मिळणारच, जसं तुला लास्ट टाइम मिळत होतं, जसं आता तर त्याच्यात भर पडली अजून या लोकांनी.
येस.
आणि मुख्य म्हणजे आ- आम्हाला न कळू देता तू बघ ही वीण आमची.
हा.
येस.
असं नाहीये की आज आम्ही प्रोमोसाठी आलो म्हणून किंवा ह्याच्यासाठी म्हणजे प्रेस कॉन्फरन्सला आलो म्हणून आम्हाला असं, कारण ते आम्हाला जमतच नाही, जमणार नाही.
आम्ही आलोय, जमणारच नाहीये आणि
आणि आमच्यामध्ये खरंच म्हणून ती टिकेल.
प्रत्येकाला आपलं.
म्हणजे असं असं नाहीये की ती अ, नावापुरती नाही टिकवायची, आम्हाला ती खरंच टिकेल आमच्याकडे.
येस. पण आता ही वीण प्रेक्षकांसोबतही जोडायची आहे तुम्हाला, तोडायची अजिबात नाही, आपल्याला इथे जोडायची.
येस येस, जुळेल जुळेल. नाही नाही नाही.
सो या प्रेक्षकांना काय सांगायला हवं?
की मी ते आता म्हटलं होतं ना, की जसं ही वीण आमची घट्ट होत चालली तसं त्याच्यामध्ये खरं खरं म्हणजे त्याच्यामध्ये खरं प्रेम आहे, खरा बॉन्ड आहे. त्याच्यामुळे त्याच्यातली मायेची ऊब तुम्ही बघा आणि ती तुमच्यापर्यंत पण पोचू द्या आणि तीच माया, तेच प्रेम तुम्ही आम्हाला पण द्या.
Yes, so thank you so much आणि Congratulation आणि all the very best.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you, thank
Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.